पोलीस अधीक्षक यांच्या बंगल्यातील चंदन चोरीचा प्रयत्न झालाय. त्यामुळे चोरट्यांनी थेट पोलीस यंत्रणेलाच आव्हान दिलंय. पाहूया सविस्तर बातमी. नाशिक शहरात चंदन चोरांची टोळी सक्रिय आहे. चक्क पोलीस अधीक्षकांच्या निवासस्थान आवारातील चंदनाचे झाड कापण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तसेच अंबड येथील एका कंपनीत सुरक्षा रक्षकाला जीवे मारण्याची धमकी देत चंदनाची दोन झाडे कापून ती चोरी करण्यात आली आहे. दुचाकी घेऊन चोरटे फरार देखील झाले. त्यामुळे चंदन चोरांनी चक्क आता पोलीस यंत्रणेलाच आव्हान दिल्याचं दिसून येत आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे जुने सीबीएस या परिसरात पोलीस अधीक्षकांचं निवासस्थान आहे. पोलीस कॉन्स्टेबल उगलाल हे कर्तव्यावर होते. त्यावेळी सहा अनोळखी इसमांनी बंगल्याच्या आवारात प्रवेश केला. त्यांच्या हातात लोखंडी दांडे, रॉड आणि कटर असल्याचं दिसून आलं. त्यांनी तात्काळ शहर नियंत्रण कक्षाला कळवल्यानंतर काही वेळात पथक देखील त्या ठिकाणी दाखल झाले. पोलीस वाहन आल्याची चाहूल लागताच संशयित फरार झाले. हा प्रयत्न फसल्यानंतर चंदन चोरांच्या टोळीने अंबड एमआयडीसी मधील टेक्नोफोर्स कंपनीच्या आवारातील चंदनाची दोन झाडं तोडून नेली. या ठिकाणी सुरक्षा रक्षक तुषार गोसावी यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यांनी संशयितांना हटकले. त्यावेळी टोळीमधील चौघांनी गोसावी यांना मारहाण केली आणि त्यांची दुचाकी घेऊन ते फरार झाले. याबाबत सरकारवाडा आणि अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. मागील काही दिवसांपूर्वी अडगाव, ओझर या परिसरातून देखील चंदन चोरीच्या घटना समोर आल्या. त्यात आता चक्क पोलीस अधीक्षकांच्याच निवासस्थान आवारातील चंदनाचं झाड चोरण्याचा प्रयत्न झालाय. त्यामुळे हा विषय आणखीनच चर्चेचा ठरलाय आणि पोलिसांसमोर हे मोठं आव्हान उभं राहिलंय. Bureau report, nine news Maharashtra.